तर ठाकरेंची शिवसेना स्वतंत्र लढणार. अलिबागेत ठाकरेंची शिवसेना आशावादी, नगरपालिकेत 3 ते 4 जागांसाठी आग्रही, शेकापसोबत सकारात्मक बोलणी सुरू. रायगड जिल्ह्यातील 10 नगरपालिकांसाठी निवडणूक कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. ही निवडणूक महाविकास आघाडीच्या माध्यमातून लढण्याबाबत शिवसेना ठाकरे गट आशावादी आहे. अलिबाग नगरपालिका निवडणुकीसाठी शेकापसोबत सकारात्मक बोलणी सुरू असून 3 ते 4 जागांसाठी शिवसेना ठाकरे गट आग्रही असल्याची माहिती रायगडचे संपर्क प्रमुख प्रसाद भोईर यांनी दिली. जिल्ह्यातील सर्वच नगरपालिकांच्या निवडणुकीला महाविकास आघाडीच्या माध्यमातून सामोरे जाण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्या दृष्टीने स्थानिक पातळीवर बोलणी सुरू आहे. अलिबागमध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून किमान 3 ते 4 जागा लढण्यासाठी मिळाव्यात अशी मागणी आम्ही शेतकरी कामगार पक्षाकडे केली आहे. पक्षाचे सरचिटणीस जयंत पाटील आणि स्थानिक नेत्यांसोबत याबाबतची चर्चा झाली आहे. ही चर्चा सकारात्मक झाली आहे. मात्र महाविकास आघाडीच्या माध्यमातून शेकापने शिवसेना ठाकरे गटासाठी जागा सोडल्या नाहीत तर स्वबळावर निवडणूक लढण्याची तयारी असल्याचेही भोईर यांनी स्पष्ट केले आहे.
महाराष्ट्र राज्यातील सत्ताधारी महायुती सरकारची इच्छा नसताना देखील शासनाच्या तयारीची दखल न घेता अगदी न्यायालयाने दणका दिल्यानंतर शासनाला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्यास भाग पाडलेलं आहे आणि त्याची तयारी करण्याकरिता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या आढावा बैठकांचं आम्ही सगळ्या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. नगरपालिका निवडणुकींचं बिगुल देखील वाजलेलं आहे, तिथला कार्यक्रम देखील जाहीर झालेला आहे आणि त्या दृष्टीने प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक इच्छुक कार्यकर्ता, उमेदवार या ठिकाणी कामाला लागलेला आहे. वरच्या पातळीवर आघाड्या, युत्या यांच्या चर्चा चालू आहेत, वाटाघाटी चालू आहेत. परंतु आम्ही जे जे इच्छुक उमेदवार आहेत, जे सक्षम उमेदवार आहेत, ज्यांनी दिवस रात्र आपल्या प्रभागामध्ये कामं केलेली आहेत, जनतेची सेवा केलेली आहे आणि त्या जनतेच्या सेवेची पोचपावती निवडणुकीच्या माध्यमातून घेण्याची जेव्हा वेळ आलेली आहे तेव्हा आमच्या उमेदवारांना अगदी योग्य प्रतिनिधित्व आणि त्यांच्या हक्काचं प्रतिनिधित्व मिळावं या दृष्टीने आम्ही आमच्या घटक पक्षांचं, महाविकास आघाडीतील घटक पक्षांसोबत देखील बोलणी चालू आहेत. त्या दृष्टीने वरिष्ठांची देखील बोलणी चालू आहेत. परंतु अशा वाटाघाटी सध्या कुठल्याही पक्षाच्या पूर्णत्वास गेलेल्या दिसत नाही आहेत. परंतु तरी देखील आमच्या जेवढे जेवढे इच्छुक उमेदवार आहेत त्यांनी स्वबळावर लढण्याची देखील त्या दृष्टीने तयारी केलेली आहे. अगदी अलिबाग नगरपालिकेचा विचार करताना नगराध्यक्ष पदापासून ते अगदी प्रत्येक प्रभागातील उमेदवारांनी त्या दृष्टीने आपली तयारी केलेली आहे. त्यातील अगदी महाविकास आघाडीसोबत जर कोणत्या वाटाघाटी करताना आपल्याला कुठे कॉम्प्रोमाइज करावी लागल्या तरी 3 ते 4 असे उमेदवार आहेत की ते अगदी प्रॉमिनंटली त्या प्रभागामधून निवडून येऊ शकतात. तर अशा नावांचा आम्ही निश्चित आग्रह महाविकास आघाडीजवळ केलेला आहे. परंतु जर वेळ आली तर अगदी वेगळं लढायचं देखील आम्ही निर्णय घेतलेला आहे आणि तो निर्णय कळवण्यासाठी आम्ही पत्रकार परिषद आयोजित केली होती. या माध्यमातून आम्ही पत्रकारांना व जनतेला एवढं सांगू इच्छितो की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा निवडणुकापुरता राजकारण करणारा पक्ष नाही आहे. आम्ही एक कॅडर बेस राजकारण करतो. आम्ही जनतेच्या आणि सर्वसामान्यांच्या प्रश्नाला आवाज उठवणारी संघटना, रस्त्यावर उतरून त्या प्रश्नांवर उत्तर शोधणारी एक संघटना म्हणून आमची ख्याती आहे. आणि फक्त निवडणूक आहे त्या माध्यमातून एक आमच्या त्या उमेदवारांना प्रोत्साहन देण्याची एक पोचपावती देण्याचं एक माध्यम आहे आणि म्हणूनच अशा निवडणुकीला आम्ही अत्यंत सकारात्मकरित्या सामोरं जात आहोत.